नमस्कार श्रोते हो, मी अनघा आणि स्वागत आहे तुमचं Venkatesh Jyotish या माझ्या चॅनेलवर. दरवर्षी दिवाळीत सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मी पूजनाचा दिवस. पण तुम्हाला माहित आहे का, या वर्षीचा लक्ष्मी पूजनाचा मुहूर्त, स्थिर लग्न आणि लाभ चौकडी यांचा संगम इतका सुंदर योग घेऊन येतो आहे की योग्य वेळेत पूजा केली तर घरात लक्ष्मीचा स्थायी वास राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या वर्षीचा लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीस चा अचूक मुहूर्त, पूजनाची योग्य पद्धत, महत्त्वाचे लक्ष्मी मंत्र आणि एक अत्यंत अतिशय दुर्मिळ रमा हृदय स्तोत्र ज्याचा पाठ केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होतात आणि तुमच्या घरात समृद्धीचा वर्षाव होतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण त्यात तुम्हाला मिळेल पूर्ण मार्गदर्शन, मंत्र जप क्रम आणि महत्त्वाच्या सूचनाही. लक्ष्मी पूजनाचा मुहूर्त दोन हजार पंचवीस चा यावर्षी दिवाळीतील लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबर मंगळवार सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत करायचा आहे. एकूण कालावधी दोन तास तीस मिनिटांचा आहे. या अडीच तासाच्या कालावधीत संध्याकाळी सात चव्वेचाळीस ते रात्री नऊ सतरा या कालावधीत लाभ चौकडी आहे. त्यामुळे पूजेची सर्व तयारी आधी करून प्रत्यक्ष पूजन विधी, मंत्र जप, प्रार्थना हे मुख्य विधी संध्याकाळी सात चव्वेचाळीस ते आठ चाळीस या वेळेत छप्पन्न मिनिटात करावे. याच काळात वृषभ हे स्थिर लग्न आहे. लक्ष्मीपूजन विधी होत असताना चांगली चौघडी आणि स्थिर लग्न दोन्ही महत्वाचे आहेत. पूजेची तयारी व विधी आपल्या घरातील लक्ष्मीपूजन हे संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी सुरू केलेच तरी शक्यतो स्तोत्र मंत्र पठण, साधना, प्रार्थना या रात्री सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत करा. त्याआधी उपचार, अभिषेक, पूजा वगैरे करायला हरकत नाही. आठ वाजून चाळीस मिनिटांच्या पुढेही विधी साधना सुरू राहिल्या तरी काही हरकत नाही, ते अधिक उत्तम ठरेल. लक्ष्मी पूजनाचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व काय आहे? या पूजनाचे धार्मिक, आध्यात्मिक व व्यवहारिक मूल्य शब्दातीत आहे. इथे लक्ष्मी ही केवळ पैसा, धनप्राप्ती किंवा श्रीमंती याच अर्थाने अपेक्षित नसून ती स्त्री या संकल्पनेवर आधारित आहे. स्त्री म्हणजे धनधान्य, ऐश्वर, संपत्ती, सत्ता, आरोग्य, समृद्धी, यश, प्रतिष्ठा, मान सन्मान, लोकप्रियता, दीर्घायुष्य, धना इतकीच मनशांती हीच खरी लक्ष्मी आहे. पूजेची मांडणी आणि विधी. श्री महालक्ष्मीच्या तसबिरीची किंवा मूर्तीची उत्तम चौरंगावर सुशोभित मांडणी करून पूजन करावे. सोबत धन, सुवर्ण, बँकेची पासबुके, सर्टिफिकेट्स, नाणी यांचीही पूजा करावी. पूजेमध्ये धने आणि गूळ यांचा वापर करा. नैवेद्यासाठी ते वापरा. देवीला तांदळाची खीर खूप आवडते, त्या खिरीचाही तुम्ही नैवेद्य म्हणून वापर करू शकता. पांढऱ्या सुगंधी शेवंती फुलांचा गजरा देवीला अर्पण करा. बत्ताशे देवीला नैवेद्य म्हणून समोर मांडा. देवीची ओटी भरा. नवीन दोन झाडू आणा, त्यांची पूजा करा. पूजनानंतर एक झाडू गुप्तपणे एखाद्या देवळामध्ये दान करावा. दुसरा झाडू वर्षभर घरात स्वच्छतेसाठी वापरा.
फक्त तो दर्शनी ठेवू नका. पूजा पंचोपचार केली तरी चालेल, म्हणजे स्नान, धूप, दीप, गंध आणि नैवेद्य. मनातील भाव हा कृतज्ञतेचा, श्रद्धेचा असावा. लक्षात ठेवा, श्री महालक्ष्मी पूजनापूर्वी श्री विष्णूंचे स्मरण करणे अत्यंत आवश्यक आहे. ती विष्णूशिवाय राहतच नाही, म्हणून तिची पूजा करण्यासाठी विष्णुदेवांचे स्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अकरा वेळा जपा. पूजेचे वातावरण व भावना. घरात वातावरण सुगंधित व प्रसन्न असावे. पूजन प्रसंगी काही प्रभावी मंत्र पुढील प्रमाणे आहेत. प्रत्येक मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. मंत्र जप हा शक्यतो पूजनानंतरच करा. निदान दोन मंत्राचा तरी जप अवश्य करा.
श्री लक्ष्मी देवीचे प्रभावी मंत्र. ओम श्रीम नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम ह्रीं पद्मे स्वाहा. ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी नमः. ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम आदिलक्ष्मी नमस्तस्तु परब्रह्म स्वरूपिणी यशोदेही धनंदेही सर्व कामांच देही मे. विशेष रमा हृदय स्तोत्र दुर्मिळ व अत्यंत शुभ. यावर्षी लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीसच्या शुभ मुहूर्तावर समस्त लक्ष्मी भक्तांसाठी एक दुर्मिळ स्तोत्र देते आहे. या काळात रात्री दिलेल्या मुहूर्त काळात या दुर्मिळ रमा हृदय स्तोत्राचा एक, अकरा किंवा एकवीस वेळा पाठ करा. रमा हृदय स्तोत्रम. श्री पद्मा कमला मुकुंद महिषी लक्ष्मी स्त्री लोकेश्वरी मा क्षीराब्धी सुता विरज्य जननी विद्या सरोजासना सर्वाभीष्ट फलप्रदेति सततम नमानि ये द्वादश प्रातः शुद्धतरः पठन्ति भीमतान सर्वान लभन्ते शुभान. आता नामावली बघूया. ओम श्री श्रीये नमः, ओम श्री पद्माय नमः, ओम श्री कमलाय नमः, ओम श्री मुकुंद महिषे नमः, ओम श्री लक्ष्मी नमः, ओम श्री लोकेश्वरे नमः, ओम श्री मायाय नमः, ओम क्षीराब्धिसुताय नमः, ओम श्री विरज्य जनने नमः, ओम श्री विद्याय नमः, ओम श्री सरोजासनाय नमः, ओम श्री सर्वाभीष्ट फलप्रदाय नमः. इति रमाहृदय स्तोत्र संपूर्णम.
पूजनाच्या दिवशी घ्यावयाची काळजी. जर तुम्ही श्री लक्ष्मी पूजन करणार असाल तर त्या दिवशी मांसाहार, मद्यपान किंवा कोणतेही अशुभ कृत्य करू नये. वादविवाद टाळा. दिवसभरात जमेल तेव्हा अन्नदान करा. सुवासिनीची ओटी भरा. कुलदेवतेचे स्मरण करा. घरच्या अंगणात दीप प्रज्वलित करा. शेवटचा संदेश तर भक्त हो, अत्यंत श्रद्धेने आणि वर दिलेल्या शुभ पर्व काळात श्री महालक्ष्मी पूजन करा, मंत्र जप करा, प्रार्थना करा आणि एक श्रीमंत, समृद्ध, ऐश्वर्य संपन्न आणि आरोग्यपूर्ण मनशांती युक्त जीवनाचा आनंद घ्या. सर्वत्र समृद्धी, समाधान आणि सौख्य नांदावे हीच श्री लक्ष्मीनारायण चरणी प्रार्थना. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर चॅनेल Venkatesh Jyotish सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय महालक्ष्मी माता. तुमच्यासाठी खास मोफत पंचांग पाहिजे असेल तर मी मदत करू शकते. मी अनघा, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत श्री महालक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आरोग्याचा नेहमी वर्षाव हो. शुभम भवतु. धन्यवाद.